आदर्श विवाह सोहळ्यातून ग्रामगीता व संविधानाचे दान करून गौरकार व खापणे परिवाराचा समाजाला अनोखा संदेश. गावागावासी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे. याच वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या तत्वप्रणालीनुसार विवाह सोहळ्याचे आयोजन करून सर्व उपस्थित पाहुणे मंडळींना ग्रामगीता व संविधानाचे दान देऊन समाजासमोर एक नवा आदर्श गौरकार व खापणे परिवाराने ठेवला. धनोजी कुणबी सभागृह, वरोरा येथे दोन हृदय एक धाग्याने बांधली गेली. हे बंधन फक्त दोन व्यक्तीचे नाही, तर दोन कुटुंबाचे, दोन संस्कृतीचे होते. सामाजिक एकतेचे. वैदिक विधीच्या साक्षीने हे बंधन काळाच्या कसोटीवर उतरेल असा संकल्प करण्यात आला. ची सौका तृष्णा मारुती गौरकार आणि ग्रामगीताचार्य ॲडव्होकेट चिरंजीव अतुल संभाजी खापणे यांचा विवाह सोहळा गुरुदेव सेवा मंडळाच्या वैदिक पद्धतीने धार्मिक वातावरणात सर्वप्रथम वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यानंतर संकल्प गीत तसेच सुमधुर संगीत साई प्रकाशन म्युझिकल ग्रुप प्रकाश पिंपळकर व संच यांच्या सुगम संगीतात विवाह सोहळा पार पडला. या सोहळ्याला माननीय खासदार श्रीमती प्रतिभाताई धानोरकर यांची विशेष उपस्थिती होती. तसेच गुरुदेव सेवा मंडळाचे अनेक कार्यकर्ते आणि सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनेक नामवंत पाहुणे उपस्थित होते. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज विवाह संस्कार या अध्यायामध्ये विवाहाची व्याख्या खूप सुंदर करतात. ईश्वराच्या इच्छेने पूरक समाजाचे दोन्हीची घटक, पुरुष आणि महिला देख, सृष्टीचक्र चालविती, चालवा जगाचा प्रवाह, व्हावा निसर्ग गुणांचा निर्वाह, यासाठीची योजिला विवाह. धर्मज्ञानी तयाचा स्त्री पुरुष ही दोन्ही चाके, जरी परस्पर सहायके, तरीच संसार रथ चाले, कौतुके ग्राम होई आदर्श. बघत रहा apla hukk Marathi news channel, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.